नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण Mahavachan Utsav दोन हजार चोवीस या अंतर्गत छावा या पुस्तकाचा अभिप्राय आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. छावा हे पुस्तक शिवाजी सावंत या इतिहासकारांनी लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. त्याचा अभिप्राय पहा. छावा ही शिवाजी सावंत यांनी लिहिलेली सुप्रसिद्ध ऐतिहासिक कादंबरी असून ती मराठा साम्राज्याचा शूर योद्धा संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज हे एक अत्यंत शूर, धाडसी आणि कुशल योद्धा होते. छावा ही कादंबरी त्यांच्या या गुणांची आणि त्यांच्यावरील संकटांची एक सजीव व रोचक कहाणी आहे. कादंबरीची सुरुवात शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या परिस्थितीने होते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राज्याच्या संरक्षणाची संपूर्ण जबाबदारी संभाजी महाराजांवर येते. परंतु त्यांची ही वाटचाल सोपी नव्हती. कादंबरीच्या माध्यमातून संभाजी महाराज मराठी माणसाच्या हृदयात छावा म्हणून ओळखले जातात. छावा कादंबरी संभाजी महाराजांच्या बलिदानाचे आणि त्यागाचे जिवंत दर्शन घडवते. लेखक शिवाजी सावंत यांनी अतिशय सखोल संशोधन करून संभाजी महाराजांचे जीवन व संघर्षाचे वर्णन यात केले आहे. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाने ही कादंबरी वाचलीच पाहिजे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण शिवाजी सावंत यांनी लिहिलेली छावा ही कादंबरी संभाजी महाराजांवर अनुसरून आहे, तिचा अभिप्राय आपण या ठिकाणी वाचलेला आहे. आपल्याला हा अभिप्राय कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यानंतर इतर प पुस्तकांचाही अभिप्राय आपल्याला हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.